नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my vlog. आणि बऱ्याच दिवसानंतर व्लॉगला सुरुवात करतोय. मध्ये जवळजवळ एक पाच सहा दिवसांचा ब्रेक झाला आणि त्याचं काही रिझन पण होतं, पण त्याच्याबद्दल आपण एक बोलूच. पण आता आपण चाललोय ते टी टूला, म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्टला, आणि कोणतरी येतं आहे इंटरनॅशनल एअरपोर्टला, तर त्यांना आपण Pickup करायला चाललो आहे. मला असं वाटतं बरेच जण जे आमचे व्हिडिओ वर्षानुवर्ष बघतात त्यांना आता आतापर्यंत आयडिया आली असेल की कोण येत आहे ते, पण ज्यांना आयडिया आली नसेल त्यांनी एअरपोर्टला गेल्यावरती बघाच. तर आता वाजल्यात रात्रीचे साडेबारा होऊन गेलेत I think, yes.
Yes, बारा चाळीस.
आणि मला असं वाटतं आत्ता आम्ही Pickup करायला चाललो, म्हणजे तुम्हाला अजून एकदा गेस केला असेल तुम्ही कोण येत आहे ते. तर चला आता निघूया रात्रीची मुंबई बघायला आणि टी टू एअरपोर्ट बघायला, आणि जे येत आहेत तर त्यांना Pickup पण करायला. Prerna ready?
Yes, ready.
Yes. आणि मुंबईत आज चांगलीच थंडी आहे, मस्त मजा येते. तर चला निघूया. सो आता आपण हायवेला लागलेलो आहोत आणि मुंबई हे असं एकच शहर आहे, ओके, जिथे रात्री साडेबारा होऊन गेलेत, आता एक वाजायला आलाय आणि तरी सुद्धा रस्त्यावरती भरपूर गाड्या आहेत आणि ट्रॅफिक होऊ शकतं. आता ॲक्च्युली मेट्रोचं काम चाललंय, ओके, सो त्याच्यामुळे थोडं थोडं ट्रॅफिक होतं. बघा आता हा एवढा मोठा हॉर्न वाजवतोय, आता त्याला दिसतंय की रस्त्याच्या मध्ये हा जाऊ पण शकत नाही, पण ठीक आहे.
आणि तो साईडने जाऊ पण शकत नाही.
आता बघा मस्तपैकी प्रवास चालू झालेला आहे. मेट्रो आता थंड झाली असणार, शांत, ओके, कारण लवकरच बंद होते मेट्रो. मुंबईचे डांबरी रस्ते आणि हे सगळे मोठमोठे ट्रक जात आहेत, ते सगळे मेट्रोचे आहेत. आणि वरती बघू शकता तुम्ही आता ऑलरेडी पॉईंट फायला का करतोय. सो बघा आता आपण निघालो आहोत आणि मुंबई मेट्रोचं काम तर जोरात चालू आहे, ओके, बऱ्यापैकी. हे बघा आता इकडचे पिलर पण उभे राहिलेले आहेत आणि वरतून टाकले जातात, म्हणजे ती मेट्रो आणि ही मेट्रो एकमेकांना पॅरलल, आणि मग ती इकडे जॉईंट होईल. हा बघा बऱ्यापैकी गाड्या आहेत रस्त्यावरती, आपण झटपट झटपट पोहोचूया, ओके, कारण फ्लाईट ॲक्च्युली साडेबाराला लँड होणार होतं, पण ते थोडं डिले झालं आहे, I think twelve fifty सेवनपर्यंत, म्हणजे आत्ता ऑलमोस्ट ते लँड व्हायला आलं असेल, आता लँड होऊन जाईल ते. आणि आपण पण जाऊ लवकरच, गाडी जरा पार्क करू आणि मस्तपैकी जरा इंटरनॅशनल एअरपोर्टवरती पण थोडा टाईम स्पेंड करूया वाट बघत. आणि बघा रंगरंगोटी, भारताचा झेंडा कलर्समध्ये. बघा रात्री एक वाजता पण भरपूर गाड्या आहेत, असं नाही की एम्प्टी रोड आहे आणि आपण सुसाट पळवतोय. यातल्या बहुतेक गाड्या मला असं वाटतं इंटरनॅशनल एअरपोर्टला चालल्या असतील, ज्या येल्लो प्लेट आहेत ना, कारण रात्रीच्या वेळी सगळी फ्लाईट्स येतात बाहेरून मोठ्या प्रमाणात, इंटरनॅशनल फ्लाईट्स स्पेशली. आणि रात्रीच्या वेळी प्रेरणा कसं वाटतं मुंबई शहर?
मस्त.
हा ना,
स्पेशली म्हणजे असं लाईट्स आणि हवेत जो गारवा आहे सध्या,
हा जरा जास्तच गारवा आहे मुंबईमध्ये.
मस्तच गारवा आहे.
<laughs> कधी नव्हे तो.
म्हणजे कधी कधी फॅन बंद करून शांत असं जी मंद अशी झुळूक येते ना थंड हवेची, ती खरंच खूप मस्त वाटते.
हा हा आणि बघा सगळ्या लाईट्स लाईट्स सगळेच एकदम मस्त वाटतं, फुल ऑन लाईट्स आहेत. सव्वीस जानेवारी जवळ येतोय आता, पूर्ण ब्रिजच दोन्ही साईडने लाईट्स केलं,
ॲक्च्युली बरं झालं या ब्रिजला साईडने त्या लोकांनी अं, जे काही लाईट्स नाही पण अं, जे काही panel in the sense cover केले आहे ते बेस्ट काम केलेलं आहे.
लाईट्स मारलं. हां, अच्छा, हा हे ना, हे पॅनल्स मारून ना, म्हणजे ॲक्च्युली सेफ्टी पण झाली आणि मला असं वाटतं बाकीच्या लोकांना ऑडिओ म्हणजे याचा पण त्रास होत नसेल त्यांच्या जाण्या येण्याचा.
हां हां येस येस हे पॅनल्स म्हणते. एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
आजूबाजूला जी माणसं आहेत ती त्याचे पॅनल्स आहेत बहुतेक.
हां, मेन म्हणजे सेफ्टी, because आता मी कांदिवलीवरून जेव्हा दहिसर ट्रॅव्हल करायचे, सो ट्रॅफिक बरेचदा असायचं आणि तुम्हाला माहिती आहे की टू व्हीलर्स साईड साईडनेच जातात, म्हणजे अगदी कडेकडेने.
हम्म. हो,
तर कुठेतरी ना भीती असायची, म्हणजे असं काही होणार नाही बट स्टील कुठेतरी असं ते भीती वाटायची की because खाली पूर्ण फॉ फॉल इन the sense खाली पण सिग्नल्स असतात, गाड्या असतात.
भीती वाटायची, अरे का आपली बाईक तिथून पलीकडे गेली तर.
सो ते एक होतं की पटकन एखाद्या कारवाल्याने जर लेफ्ट केलं तर आपण कुठे जाणार.
हां हां, <laughs> आपण डायरेक्ट खाली जाणार.
हां, हे काम बेस्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे सेफ वाटतं आता.
येस, सो आता आपण बोरिवली सोडलेलं आहे, टुवर्ड्स कांदिवली जातो आहे. तर मलाड, मग गोरेगाव, मग जोगेश्वरी आणि मग लवकरच पोचवते आपल्या टी टूला. आणि आता आलो ते आपल्या आपल्या गोरेगावमध्ये. बघा मस्तपैकी वेस्टिंगचे टॉवर दिसत आहेत आणि गोरेगाव क्रॉस करून आता आपण पुढे चाललो आहे. आता लवकरच जोगेश्वरी, अंधेरी आणि मग आपला टी टू एअरपोर्ट. आणि आता आपण आलो ते टी टू इंटरनॅशनल एअरपोर्टच्या एंट्रीला. गाडी टोके लेफ्टला सगळे थांबले आहेत, तर बरेचसे येलो प्लेटवाले इकडे थांबतात जरा. आणि टी टू आपला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आणि इकडे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. सो आता आपल्याला जरा पार्किंग शोधायची आहे, ओके, कारण आपल्याला तुम्हाला माहिती आहे पण जेव्हा ड्रॉप करतो तेव्हा आपण डायरेक्टली ड्रॉप करून निघून जातो, पण आता आपल्याला वेट करावं लागणार आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला पार्किंगसाठी जायचं आहे. बरेच दिवस मी पार्किंगला गेलो नाही आहे, ड्रॉप करायला आलो आहे किंवा जेव्हा पण आलो आता आज ॲक्च्युली कार घेऊन नाही आलो आहे. लास्ट टाइम पण आपण कुठे गेलो फ्लाईटने?
लास्ट फ्लाईटने मालवणलाच गेले,
आता मालवणलाच गेलो. हां, त्याच्यामुळे कसं, हां ते टी वनवरून गेलो ना आपण, टी टूला कुठेतरी गेलो वाटतं, केरळाला I think so.
त्याच्यानंतर गेलंच नाही. हो. नाही, ती सुद्धा डोमेस्टिकवरूनच होती.
ती पण डोमेस्टिकच होती. तुम्हीच सांगा आता आम्ही टी टूला कशी कोणत्या डेस्टिनेशनला गेलो टी टूवरून. सो आता जाऊ आपण, आपण जरा रिफ्रेश करावं लागतं, जरा भेटून जाईल आपल्याला. आणि बघ ना इकडे काहीतरी वेगळंच लावलं आहे सुशोभीकरणासाठी.
ते क्रिसमसचं आहे.
हां ना, <laughs> नाही नाही क्रिसमसचं नाही, नाही क्रिसमसचं तर नाही वाटत.
नाही, असं रेड आणि गोल्डन वाटतंय ना असं.
हां, पण एकेकाळी जेव्हा हा रस्ता नव्हता तेव्हा एअरपोर्टला येताना बाप रे बाप काय दमछाक व्हायची. एकदा प्रेरणा अडकलेली, मला अजून पण आठवतं फार फार वर्षापूर्वी ट्रॅफिकमध्ये. लेफ्टला गेलं ते I T C Maratha, हे सगळे बाहेर पडतात. आणि आता आपल्याला बघायचं आहे ते यस, राईट साईडला अरायवल आहे.
साईडने आहे ना Car park right.
Straight गेलात तर प्रस्थान आणि अरायवल आणि कार पार्कसाठी राईटला. तर आपल्याला थोडी वाट बघावी लागेल. आणि विमान तर लँड झालं आहे ॲक्च्युली टायमिंगलाच, ट्वेल्व थर्टी फायला झाला, ट्वेल्व ट्वेंटी सेवनचं होतं ते. जरा या कार पार्क करून घेऊया. समोरच आहे कार पार्किंग आणि सगळ्या गाड्या लाईनीत उभ्या आहेत कार पार्किंगसाठी. मला असं वाटतं बरीच विमानं आली आहेत आता याच टायमिंगला, त्याच्यामुळे एक एक करून जात आहेत सगळे. गर्दी झालेली असणार वाटतं तिकडे. पटापट पटापट पटापट. आणि पार्किंगमध्ये पण ट्रॅफिक जाम. <laughs> आज जरा जास्तच गर्दी झाली आहे काय माहिती नाही. आणि सगळे हॉर्न का वाजवत आहेत? पुढे जाम झालं तर झालं आहे आता, हॉर्न वाजून काय होणार आहे जास्तीत जास्त. ठीक आहे, आपण तर आता आतमध्ये आलेलो आहोत. आता जरा पार्किंग शोधूया. मला असं वाटतं कुठच्या तरी दुसऱ्या फ्लोअरला जावं लागेल पार्किंगसाठी. आणि इथे सगळं हाऊसफुल दिसतंय. आणि एअरपोर्टला ज्यांना Pickup करायला आलो ती म्हणजे तुम्ही ओळखू शकता. ओके, इकडे प्रेरणा आहे, इकडे प्रणीश आहे आणि इकडे बघा the new girl in town, the Shanaya.
Shanaya.
आणि this is Pranish. Pranish is also now YouTuber, right? <laughs> नाही नाही नाही. ओके, सो चला आता आपण निघूया. ओके, घरी जायचं आहे. ओके, सो प्रेरणा आली आहे. शॉर्ट ट्रिप आहे प्रेरणाची. अं, सांगतो नंतर, बोलू आपण. ओके, चला आता निघूया घरी. हो, काल रात्री आम्ही आलो आणि तेव्हापासून घरामध्ये धुमाकूळ चालू आहे. आणि इकडे आता जो आली आहे, प्रेरणाची मैत्रीण, आणि ती तिची
Come on.
ती तिची Cat घेऊन आली आहे. सो पर्शियन कॅट आहे आणि त्याच्याबरोबर हे दोघं खेळतात आता. ऐ! <laughs> शनाया तर फुल ऑन खेळते.
तू त्याला हात देतोय ना म्हणून.
Shanaya, <laughs> say hello.
What? Hello.
Pranish, say hello.
Hi.
Hi. <laughs>
Wait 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 Shanaya.
Wait wait outside.
When I come, she's getting scared very.
शनायाला full Excited आहे ती कॅट बरोबर खेळायला.
The cat doesn't like us, Mommy.
She
Yeah.
because you are scaring her.
But Shania scared her.
ती बघा, ती तिकडे बघा कशी आहे ती, शांतपणे बसली आहे. हा,
Wow, it just
Wait, wait.
ती बघा Persian cat आता ती आतमध्ये परत लपून बसते.
slid. That's her home, other home.
या लोकांनी तिला भरपूर पिडलेलं आहे. <laughs> खेळतात आल्यापासून तिच्या बरोबर.
Mama, that's her other home. She has so many homes.
हम्म.
She has so many homes. Oh my gosh, it went inside.
हम्म. ती आतमध्ये जाऊन बसली आहे आता. आणि बघा आता जरा केक आणलाय. ओके, प्रेरणाने मस्तपैकी केक मागवलेला जोकडून आणि जोने एक मस्तपैकी ह्याचं आहे बघा कसं तोंड केला बघा कसं. Shanaya, what you did just now? <laughs> So आणि याच्यावरती केकवरती बघा मस्तपैकी स्ट्रॉबेरी आहे आणि चेरी आहे.
We need a cat.
And what is that?
Blueberry.
Blueberry. Okay, तर it's time to cut the cake.
Blueberry. Can the cat eat something from the
Okay, yes, okay
Pranish.
cake? Yeah. Shania, I have to hold it.
okay, help help Shanaya,
I have to hold it. Now you have to hold it.
Hold na.
hold hold Shanaya. Yeah, okay.
You have to hold it.
Happy birthday to you.
Hey, happy birthday.
Happy birthday is it?
Mine.
Yeah, Shanaya's birthday. Okay, and yeah, yeah, eat it, eat it, eat it.
So now it's done. It's done.
Yeah, is it good?
One more.
One more. Okay. आणि who's gonna eat the strawberry?
It's a blueberry. Huh. It's a blueberry.
नाही, तिला तेच आवडलेलं आहे तर ती तेच खाते.
चॉकलेट.
ओके, सो धमाल चालली आहे थोडी मस्ती.
ते ते मला विचार.
आणि strawberry हां खा.
I eat strawberry.
<laughs> सकाळपासून मस्तपैकी चहा आणि गुड डे आणि मस्तपैकी प्रेरणाने काय बनवलं प्रेरणा?
डोसा, क्रिस्पी पेपर डोसा.
डोसे बनवले, क्रिस्पी डोसा. तर शनायाने खाल्ला मस्तपैकी crispy dosa.
Shania, can you get it in the plate, baby, and have it?
I need a tissue.
Tissue paper I will give you.
Yeah yeah he she need a tissue. Okay, एकदम Clean सेवी
हे बघ, इथे बघ box.
Should I get a plate?
आहे ती.
Get a plate.
Shania, wait, Shania, Shania.
Should I get a plate?
Yeah yeah you can eat it. खाऊ दे तिला.
Should I get a plate?
No no no, she she want to eat it. She want to finish the strawberry.
Take tissue.
तिला आता खाऊ दे. ओके, आणि आम्ही पण खातो. आणि आता यू एस सिटीजनसाठी यू एसचा फूड घेऊन आलो आहे आम्ही. आता मॅकडोनाल्ड्समध्ये आलो आहे. ओके, इथे बघा बर्गर आहेत आणि फ्रेंच फ्राईज आहे. आणि शनायाला आत्ता झोप यायला लागली आहे. आता जरा कंटाळली आहे ती.
गरम आहे.
ॲक्च्युली जागरण झालेलं ना. आणि प्रणेशला पण झोप येते. तर आता पटापट यांना खायला घालून आम्हाला जाऊन झोपवायचं आहे. <laughs> सो बघा, एकदम छान वातावरण आहे सध्या मुंबईमध्ये. छान थंडी पडली आहे. आणि आता आम्ही आमच्या देवी नेचर्स वक्रतुंडाच्या गार्डनमध्ये आलो आहे. मी, प्रणेश आणि शनाया जरा खातायत आणि खेळतायत. ओके, बघा. Go Pranesh, go and get that swing.
I have to push you.
No no, don't push. Sit, you sit.
It already pushed it.
थांबा, मी जरा शनायाला वरती चढवतो आणि नंतर मग बोलूया. बघा, दोघे मस्त बसले आहेत, लॉलीपॉप खातात लॉलीपॉप. आणि याने घेतलंय किंडर जॉय. आणि मस्तच वातावरण आहे, छान थंडी पडली आहे. कधी नव्हे ती मुंबईमध्ये. मुंबईची थंडी म्हणजे कसं तुम्हाला माहिती आहे, कधी कधीच पडते आणि छान वारा पण सुटलाय, तर मस्तच वातावरण आहे. सो प्रेरणा आली आहे, प्रेरणा, प्रणेश, शनाया तिघे पण आले आहेत आणि एका शॉर्ट ट्रिपसाठी आले आहेत. ओके, आणि चला तरी त्यांची मजा चाललेली आहे. ओके, तर बघा ओके बसून प्रेरणा जरा बाहेर गेली आहे, प्रेरणा येईलच. अं, का आले आहेत एवढ्या शॉर्ट ट्रिपसाठी तर त्याच्याबद्दल मी बोलेन नंतर. पण सध्या तरी वा, छानच वातावरण आहे आणि बरं वाटतंय. आणि उद्या तुम्हाला माहिती आहे काय आहे, सोमवारी. ओके, आपल्या राम जन्मभूमीमध्ये अं, आपल्या श्रीरामांची मूर्तीची प्रतिष्ठापना आहे. ओके, तर त्याच्यासाठी मला असं वाटतं सगळीकडे भारतभर एक्साइटमेंट आहे आणि तशी मुंबईमध्ये पण भरपूर एक्साइटमेंट आहे. म्हणजे कालपासूनच ना वेगवेगळे प्रोग्राम सुरू झालेले आहेत. ओके, काल म्हणजे रांगोळी काढण्यात आली, आज बरेचसे कल्चरल प्रोग्राम आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या सोसायटीमध्ये. आणि अं, मला एक गोष्ट जी जाणवतात ना की अं, हे जे प्रोग्राम चालू आहेत ना ते कुठे ना कुठेही ऑर्गनाईज नाही आहेत. ओके, स्वयंस्फूर्तीने केलेले आहेत. ओके, म्हणजे बरेचसे सिनियर सिटीजन तर स्वतःहून इनिशिएटिव्ह घेतात वेगवेगळे प्रोग्राम करण्याचे आणि अं, तरुणांचा पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सहभाग आहे. त्यामुळे ते बघून जरा बरं वाटतंय, छान वाटतंय. आणि उद्या मी पण एक्सायटेड आहे तुमच्यासारखाच की उद्या अ, मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापनेचा जो अ, सोहळा असणार आहे तो कसा असणार आहे वगैरे. I hope so तुम्ही पण बघणार टी व्हीवरती, कारण अ, मला पण यावेळी टी व्हीवरतीच बघावं लागतंय. आणि I know की आमचे बरेच प्लॅन होते मध्ये. आम्ही चालणार जाणार होतो महाबळेश्वरला, पण तो महाबळेश्वरचा प्लॅन पण कॅन्सल झाला. आणि मेघालय आणि आसामला पण जाणार होतो, तर तो तर नाईन डेजची ट्रिप होती आणि ती ऑलरेडी चालू झाली आहे. म्हणजे प्रेरणाचे कझिन ऑलरेडी पोहोचले तिकडे, प्राजक्ता, अंकित आणि ओंकार. ओके, आणि they are enjoying that trip. Okay, पण आम्ही काही कारणासाठी आता सध्या मुंबईमध्येच आहोत, कारण मी सांगतो तुम्हाला नंतर, आता नको. पण येस, थोडं प्रेरणा पण थोडं असं मिस करते त्यांना. ओके, आमची ट्रिपला वगैरे पण खूप छान ट्रिप होती. ॲक्च्युली आम्ही काझीरंगाला जाणार होतो आणि तिथून मग आम्ही जाणार होतो तो आणि प्रणेश आलेला आहे ते. <laughs> सो आम्ही काझीरंगाला जाणार होतो आणि तिथून मग सात दिवस मेघालय एक्सप्लोर करणार होतो. सो अशी नाईन डेजची ट्रिप होती, तर खूप चांगली रोड ट्रिप होणार होती. ठीक आहे, आता लाईफमध्ये काही काही गोष्टी घडतात. ओके, आणि त्यासाठी मग आपण प्रिपेअर्ड नसतो, पण मग सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. बट इन बिटवीन मला असं वाटतं तेच रिझन होतं की मी व्हिडिओ बनवत नव्हतो, पण now things are better. Okay, तर त्याच्यामुळे कसं आता परत एकदा कॅमेरा हातात आला आहे आणि थोडं स्माइलिंग फेस आहे. ओके, आणि एन्जॉय करतोय मी. आणि प्रणेश बघा तिकडे. Pranesh, can you say something to subscribers?
Uh, I don't know.
What you would like to say? Subscribe and follow.
Yeah.
Yeah, <laughs> subscribe and like the video. Yes.
But
Okay, so Pranesh आणि आहेत, शनाया बसले आहेत. ओके, आणि छान वातावरण आहे. प्रेरणा आता इडली केली आहे. ओके, तर आता वरती जाऊ आम्ही, मस्तपैकी इडली चटणी खाऊ. ओके, आणि उद्याचा दिवस ॲक्च्युली आमच्यासाठी तसा पण चांगलाच आहे. ओके, तो का चांगला आहे ते उद्या सांगतो. ओके, म्हणजे ऑफकोर्स, सो जसं तुम्हाला बोललो की उद्याचा दिवस राम जन्मभूमीमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते, तर त्यासाठी तर चांगला आहेच. पण आमच्या घरी पण एक I hope so उद्याच होईल ती गुड न्यूज, मे बी नाहीतर मग परवा होईल. ओके, तर ती एकदा झाली की मग मी तुम्हाला सांगेन, कारण तोपर्यंत होत नाही तोपर्यंत बोलायचं नाही. ओके, तर त्याच्यामुळे असं आहे की थोडं म्हणजे कळलं असेल तुम्हाला फॅमिलीमध्ये बरं नव्हतं कोणाला तरी, तर त्याच्यामुळे आम्हाला सगळे प्रोग्राम कॅन्सल करावे लागले. पण now that person is better. Okay, तर त्याच्यामुळे मग आता जरा हायसं वाटतंय. ओके, आणि बाकी म्हणून व्लॉग येत नव्हते आणि ठीक आहे, मला असं वाटतं आता व्लॉग एनिवे कमी कमी होणार आहेत. ओके, कारण मोस्टली इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजवरती जास्तच फोकस राहील आपला, कारण व्लॉग आता त्याच्याबद्दल आपण बोलू, व्लॉग्स कमी का होणार आहेत आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि बाकी, कारण मी थोडं बिझनेसमध्ये बिझी होत चाललो आहे डे बाय डे आणि मला असं वाटतं त्याच्यावरती फोकस करणं पण आवश्यक आहे. ओके, पण त्याबद्दल आपण बोलू. आता या व्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद. Bye bye. Say bye bye.
bye.
See you guys.
See you guys on the next vlog.
<laughs> ठीक आहे, Okay, चला भेटू.